गेल्या 8-10 दिवसापूर्वी आम्ही किसान सभेच्या आणि या देशामधले जे संयुक्त किसान मोर्चामध्ये काम करणारे जे वेगवेगळ्या राष्ट्रीय पातळीवरचे नेते मंडळी आहेत, ते आम्ही सगळेजण विदर्भामध्ये फिरतो. अत्यंत भीषण परिस्थिती विदर्भामध्ये. शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये अजूनही पाणी उभा आहे. त्या ठिकाणचा शेतकरी मूळ कापसाचं पीक असताना सुद्धा आज मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनकडे वळलेला आहे, परंतु त्या ठिकाणचं सोयाबीनचं पीक पूर्णपणे नामशेष झालेलं अशी परिस्थिती विदर्भामध्ये. काही पीक हातामध्ये राहणार नाही अशा परिस्थितीमध्ये शेतकरी टाहो फोडताना आपल्याला दिसतंय, पण सरकार आज त्यांना कुठल्याही प्रकारची मदत करायला तयार नाही. खरं तर त्यांनी मागच्या 8-10-12 दिवसापूर्वी जाहीर केलं, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही 21,000 कोटी, 2100 कोटी, 2100 कोटीची मदत खरं तर त्यांनी जाहीर केली. म्हणजे 2000 वर 700 कोटी अशा प्रकारची मदत जाहीर करतो असं सांगितलं. आपण सगळ्यांनी बातम्यामध्ये वाचलं. पण खोलामध्ये जर आपण गेलो, ती मदत कोणती आहे? तर जून जुलैमध्ये पाऊस झाला होता, त्या पावसामध्ये ज्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना जाहीर केलेली ती मदत आहे. म्हणजे मुख्यमंत्री एवढे गंभीर प्रसंग maharashtraतल्या शेतकऱ्यांच्यावर येऊन सुद्धा या maharashtraतल्या जनतेबरोबर खोटं बोलतायत हे स्पष्टपणे आपल्याला दिसतं. काय म्हटलं ते ही मदत जाहीर करतात की आम्ही पंचनामे न करता मदत देतो म्हटलं होतं का? हे जाहीरपणे पेपरला आले, टीव्हीच्या चॅनेलच्या समोर म्हटले, परंतु त्यांनी ती मदत आत्ताच्या या पावसामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नव्हती, तर जून जुलैमध्ये जे पंचनामे झालेले होते त्या पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना ती मदत दिली. 15 दिवस होऊन गेलं, सगळी जमीन खरडून आणि येताना अंबाजोगाईवरून येताना बघत होतो, आजही या घटनेला सोयाबीन पाण्यामध्ये ओढ्याकाठच्या जमिनी खरडून गेले आहेत, दगड धोंडे सगळे वरती आलेले आहेत, जमीनच त्या ठिकाणी राहिलेली नाही. जनता एकमेकाच्या, शेतकरी एकमेकाच्या डोळ्यातले आसव पुसायला लागलेले आहेत, पण सरकारला आणि सरकारमध्ये बसलेल्या लोकांना या शेतकऱ्यांचं काहीही घेणं देणं नाही. ते त्यांच्या त्यांच्यामध्ये मुश्किल आहेत, त्यांचं त्यांचं आयुष्य जगायला लागलेले आहेत. वाट कशाची बघतायत तर पंचनामे व्हायची वाट बघतायत. शेतकऱ्यांच्या जवळ काही राहिलंच नाही तर हे पंचनामे कशाचे करणार आहेत? दगडाचे आणि धोंड्याचे पंचनामे करणार आहेत. शेतामध्ये काही राहिलं नाही तर पंचनामे कशाचे करणार आहेत? खरं तर सरकारनं ज्या दिवशी या ठिकाणावर मुख्यमंत्री आणि त्या ठिकाणचे सगळे मंत्रिमंडळ मराठवाड्यामध्ये फिरून गेले त्या दिवशी संध्याकाळी मदत जाहीर करायला पाहिजे होती, परंतु या सरकारची दानत नाही मित्रांनो, शेतकऱ्यांना काही देण्याची, त्यांच्या त्यांच्यामध्ये पैसे वाटून घेण्याची दानत फक्त त्यांच्यामध्ये.
परंतु शेतकऱ्याला काही द्यावंसं असं यांना वाटत नाही. भांडवलदाराने एका दिवसामध्ये करोडो रुपयांची कर्जमाफी हे करतायत, पण शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्याला काहीही देत नाही. ही परिस्थिती आज फक्त मराठवाड्यात आहे असं. परवा किसान सभेचे कार्यकर्ते या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये फिरले, तसंच ते नांदेड जिल्ह्यामध्ये गेले होते किसान सभेचे सगळे पदाधिकारी. त्या शेतकऱ्याला 4 एकर जमीन, 4 एकरामध्ये सोयाबीन केलं होतं, ते सगळं सोयाबीन पाण्याने पावसाने वाहून गेलं. शेतकरी घरी आला, ते घरी आल्यानंतर मुलांपाशी ढसाढसा रडला तो शेतकरी. आणि काय करावं त्या शेतकऱ्यानं? पळत पळत गेला आणि घराबाहेरच्या ज्या इलेक्ट्रिक तारा आहेत त्या इलेक्ट्रिक तारेला मिठी मारून त्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. कशा प्रकारे या maharashtraतल्या शेतकऱ्यांनी आपापलं म्हणणं शासनासमोर मांडलं पाहिजे, मग या सरकारला पाजर फुटणार. एवढी सोपी गोष्ट आहे का? समोर विजेचे खांब आहेत, त्यातनं वीज प्रवाह वाहतोय आणि त्या ठिकाणी जाऊन त्याला हात लावायचा आणि आपलं आयुष्य संपवायचं. का शेतकरी एवढ्या टोकाला जातो? कारण त्याचं आयुष्य, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं असतं, म्हणून या शेतकरी एवढ्या टोकाला जातो. काही घेणं देणं या सरकारला नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण संघर्षाची हाक दिलेली आहे. अजयनी उल्लेख केला मगाशी, औरंगाबादला आयुक्ताचं कार्यालयामध्ये हजारो शेतकरी घुसले, पोलिसांनी सुद्धा अडवलं नाही, कारण पोलीस सुद्धा कोणत्या तरी शेतकऱ्याची पोरच आहे. भयान वास्तव त्यांच्या समोर सुद्धा. संघर्षाचे हाक किसान सभेला दिलेले, maharashtraतल्या शेतकऱ्यांनी दिले. आज हे सगळं एवढं भयान परिस्थिती असताना हे मुश्किल कशामध्ये? तर maharashtraमध्ये महामार्गासाठी जमिनी घेण्याच्या मध्ये मुश्किल आहे. एक तर शेतकरी अडचणीत असताना मदत करायची नाही, पण कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या जमीन सुद्धा करून द्यायची नाही, ही हे धोरण या शेतकऱ्यांचं. वेगवेगळे महामार्गाचे काम चालू आहेत. आपल्या या बीड जिल्ह्यामधनं सुद्धा शक्तीपीठ महामार्ग चाललेला आहे. तो आमच्या सांगली जिल्ह्यातून खाली कोल्हापूर जिल्ह्यातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जातो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर कुठल्या तरी एका शेडमध्ये, छोट्याशा शेडमध्ये त्या मंदिरात जाऊन उभा पण राहता येत नाही, एवढंसं मंदिर त्या सीमेवर बघितलंय, ते पात्रादेवीचं मंदिर. त्या पात्रादेवीच्या मंदिराला ह्यांना दर्शन घ्यायला जायचं, कुणाला? नागपूरच्या लोकांना. खरं तर गरज आहे का ती? आणि दुसरं काय, तर आम्ही कोल्हापूर वगळतो याच्यामधून अशी घोषणा केली, आम्ही कोल्हापूर वगळतो म्हणजे सांगलीपर्यंत महामार्ग घ्यायचा आणि सांगलीमधून काय उड्डाण करून पुढे जायचं, म्हणजे यांचं यांच्यामध्ये सुद्धा मिळेल. पण शक्तीपीठ महामार्ग करण्याच्यासाठी एवढा आग्रह आहे त्यांचा, परंतु शेतकरी सुद्धा ठामपणाने उभा आहे. मला खास करून बीड जिल्ह्यातल्या या शक्तीपीठ महामार्गात, मराठवाड्यातल्या शक्तीपीठ महामार्गामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि ज्यांची जमीन जाते, बाधित शेतकरी जे आहेत, त्यांचं अभिनंदन करायचं आहे. एकाही गावामध्ये संयुक्त मोजणी होऊ दिलेली नाही. एकाही गावामध्ये संयुक्त मोजणी झाल्याशिवाय ते पुढे काहीच करू शकत नाहीत. मित्रांनो, लक्षात ठेवा, संयुक्त मोजणी झाल्याशिवाय ते काहीच करू शकत नाही. एकमेव आंदोलन या शेतकऱ्यांनी, 72 शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे की आम्ही संयुक्त मोजणी होऊ देणार नाही. सरकारचे जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना गावाच्या वेशीवर अडवलेलं आहे. ह्याच बीड जिल्ह्यामध्ये सरकारला माहित नाही खरं तर इतिहास या बीड जिल्ह्याचा. क्रांतिसिंह नाना पाटलांचा वारस सांगणारे सगळेजण आपण आहोत. कॉम्रेड गंगाधर अप्पांचा राजकीय वारस सांगणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. लढाईमधून आम्ही तयार झालेली ही शेतकऱ्यांची पिढी आणि पोरं आहेत. लढा कसा करायचा हे आम्हाला शिकवण्याची गरज नाही कुणी, आणि सरकारनं तर अजिबात नाही. सरकारनं हा शक्तीपीठ महामार्गासाठी ज्या ज्या वेळेला घोषणा केला त्या त्या वेळेला एकाही शेतकऱ्याशी चर्चा केलेली नाही. एकाही शेतकऱ्याशी, शेतकऱ्यांना बोलायचंच नाही, न बोलता परस्पर घोषणा करायच्या. आणि जमीन आमची, जमीन आम्ही राखलेली आहे. त्या जमिनीमध्ये जे काय घर बांधलेलं आहे, जे काही विहिरी बांधलेल्या आहेत त्या आमच्या आहेत. म्हणजे सगळं आमचं असताना तुम्ही आम्हाला विचारलं नाही. आम्हाला न विचारता तुम्ही कुणासाठी हा महामार्ग तयार करायला लागलेला? हाच महामार्ग आहे असं नाही. सोलापूरवरून जाणारा सुरत चेन्नई महामार्ग आहे. हा आता एक्सपांड केलेला जालना नांदेड महामार्ग आहे. समृद्धी महामार्ग एक्सपांड केला जालना नांदेड. शेतकऱ्याशी चर्चाच नाही. म्हणजे जमीन शेतकऱ्याशी घ्यायची, महामार्ग त्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून बांधायचा आणि शेतकऱ्यांशी चर्चा नाही. म्हणजे सरकार या शेतकऱ्याला एका बाजूला संकट असताना सुद्धा विचारत नाही आणि दुसऱ्या बाजूला आमची जमीन घ्यायची असताना सुद्धा विचारत नाही. शेतकऱ्याला विचारायचंच नाही असं या सरकारने ठरवलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये लढा करण्याची गरज आहे. आत्महत्या करण्याची आत्महत्या आम्ही इथून पुढच्या काळामध्ये करणार नाही. आम्ही आमच्या कुटुंबाला सांभाळू, पण सरकारनं सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की गाठ या शेतकऱ्यांशी आहे. शेतकरी एकजूट जर झाला, कष्टकरी एकजूट जर झाला, श्रमिक एकजूट जर झाला तर काय होतंय हे लेह लडाखमध्ये त्यांनी बघितलेलं आहे, नेपाळमध्ये बघितलेलं आहे, परवा औरंगाबादमध्ये सुद्धा त्यांनी बघितलेलं आहे. उद्या या maharashtraतल्या या श्रमिक चळवळीमध्ये काम करणारे जे पदाधिकारी आहेत, कामगार, शेतमजूर, किसान सभा पदाधिकाऱ्यांची उद्या बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही लढ्याची हाक देणार आहे. आणि जोपर्यंत या शेतकऱ्यांचे प्रश्न हे maharashtra सरकार सोडवत नाही. जमीन अधिग्रहणाचे प्रश्न जो सोडवत नाही तोपर्यंत या सरकारला आम्ही काम करू देणार नाही. भविष्य काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांना भूमिका घ्यावी लागेल. आमची शेती जर जबरदस्तीने तुम्ही काढून घेणार असाल, आमच्या जमिनीमध्ये पिकणारं जे काही पीक आहे त्याचा मोबदला तुम्ही जर देणार असाल तर तुम्हाला सुद्धा गावामध्ये फिरकू देणार नाही. अशा प्रकारची भूमिका घेऊन लढा आपल्याला तीव्र करावा लागेल. आणि ते ध्येय ठेवून आपण भविष्य काळामध्ये सगळ्यांनीच एक उठाव करूया या maharashtraमध्ये आणि सरकारला शेतकऱ्यांच्या बाजूचं धोरण घ्यायला भाग पडूया. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.